त्या पद्धतीने पूर्वी वेदाचं अध्ययन म्हणजे असे काही छापून नंतर नुसतेच ग्रंथालयात ग्रंथ ठेवले होते असं नाही, तर ऋषीमुनींनी काय करायचे, ते वेद अध्ययन करायचे, पाठ करायचे आणि स्वतः शिष्यांनाही ते पाठ करायला लावायचे. तर अशा पद्धतीने त्याची त्या स्वरादीची काय व्हायची, अनुपूर्वी व्हायची. म्हणजे पुन्हा त्याचं उच्चारण करून ते मुखोद्गत केले जायचे. तर हे मुखोद्गत करून ज्यांनी पाठ करून ठेवलेले होते त्याचं नाव वेद असं आहे. चला, पण हे साधारण लक्षण झालं. पुढे
पूर्वानुसार म्हणजे संप्रदायानुसार स्वरादी वर्णांच्या अनुपूर्वीची पद्धत आहे, जशी जसाचा तसा ग्रंथ तो वेद सांगितला.
<clears throat> हे पूर्वमीमांसेचं लक्षण आहे.
दुसरं सांगितले इष्ट प्राप्त्यानिष्ट
हां, पूर्वमीमांसा हा वेदाला पुरुष जरी कर्ता मानत नसेल तरी वेदाला कोणीच कर्ता नाही असं मानतं. म्हणजे ईश्वर हा वेदाचा कर्ता मानत नाही पूर्वमीमांसा. हां
पुरुष म्हणते ते.
हां, म्हणजे पुरुषकृत नाहीत
पुरुष. हां.
पुरस्कृत नाही, अपौरुषेय.
पण कर्ता बी कोणी नाही, अपौरुष.
अपौरुषेय.
पण अपौरुषेय जसे उत्तरमीमांसक मानतात असं नाही मानत हे.
हां.
येईल पुढे विषय आहे थोडा. पुढे
इष्ट प्राप्त्यानिष्ट परिहार योरलौकिक उपायम यो वेदयति ग्रंथ सहा वेद.
आता सायणाचार्यांनी जे वेदाचं लक्षण केलेलं आहे त्याच्यात इष्टप्राप्त्यनिष्ट अनिष्ट, इष्ट प्राप्त्य आणि अनिष्ट्य परिहारयोहो म्हणजे इष्टाची प्राप्ती आणि अनिष्टाचा परिहार हो करणारा असा अलौकिकम उपायम यहा ग्रंथः वेदयति सहा वेदहा असं सायणाचार्यांनी केलेलं लक्षण.
परिहार.
पाठ किती लोकांनी केले बरं?
जवळजवळ सगळ्यांनी केलं.
हां, उच्चारा बरं.
कोणता?
आत्ताचं लक्षण उच्चारा. इष्ट.
इष्ट प्राप्त अनिष्ट प्रतिहारयोर अलौकिकम उपायम यः अलौकिक उपायम यो ग्रंथो वेदयति सह वेदः.
मुपाय
आणि पहिलं लक्षण?
<clears throat> संप्रदाय अनुसरेण स्वरादि विशिष्टाया वर्णानुपूर्वी परिपाठी सह वेदः.
वा वा. तिसरं लक्षण?
धर्म ब्रह्म प्रतिपादकम अपौरुषेय यम प्रमाणवाक्यम स वेदः.
अधिकेन.
आणि चौथा सोपं आहे.
<clears throat> निरपेक्ष रवहा श्रुती.
हां, म्हणजे वेद, श्रुती म्हणजेच वेद. पाचवं लक्षण?
मंत्र ब्राह्मणोर वेद नामधेयम.
मंत्र ब्राह्मणो हो
वेद
वेदनामधेयम असं अपस्तंभांनी, भगवान अपस्तंभांनी केलेलं लक्षण आहे.
अपस्तंभानी, भगवान अपस्तंभानी.
चला, अशा पद्धतीचे 5 लक्षणांचा विचार केलेला आहे. कशासाठी?
वेद अपौरुषेय आहे.
वेद हा कोणत्याही पुरुषाने लिहिलेला नाही, म्हणजे पुरुषकृत वेद नाही. मग पुरुषाने लिहिलेला नाही, मग कसा उत्पन्न होईल? पूर्वमीमांसा ह्या वेदाला कर्ता मानत नाही. उत्तरमीमांसा म्हणजेच व्यासमहर्षी हे वेदाचा कर्ता हा ईश्वर मानलेला आहे. आणि अशा प्रकारची 5 लक्षणं आलेली आहेत.
ईश्वरच मानत नाहीत ते, असं आहे का मग?
पूर्वमीमांसा ईश्वर नाही ना मानत, हां, कर्ता मानत नाहीत ते.
ते म्हणलं मग करता मानलं.
आणि अजून न मानणारे नश्वर सांख्य हे सुद्धा ईश्वर मानत नाहीत. अर्थात दुसऱ्या 2 नंबरचं जे लक्षण आलेलं आहे ते कोणाचं म्हणताल तर सायनाचार्यांनी केलेलं की इष्टाची प्राप्ती आणि अनिष्टाची निवृत्ती करून जो देतो त्याला वेद असं म्हणतात. म्हणजे असा. आणि अलौकिकम उपाय, ज्याच्यामध्ये उपाय प्रतिपादन काय केला, अलौकिक असा उपाय सांगितलेला आहे. तर अज्ञानाचा नाश ज्याच्यामध्ये प्रतिपादन केलेला आहे, जीव हा अज्ञानाचा नाश केल्याशिवाय दुःखाची निवृत्ती आणि सुखाची प्राप्ती करू शकत नाही.
नाही.
असा अलौकिक उपाय कुठे कोणत्या ग्रंथात आला तर त्या ग्रंथाला वेद असं म्हणतात. सांगा.
दुसरं सांगू.
हां, सांगा ना पुढचा.
धर्म ब्रह्म प्रतिपादकम पुरुषयम प्रमाण वाक्य.
तिसरा जे वेदाचं लक्षण आलेलं आहे की धर्म ब्रह्म प्रतिपादकम अपौरुषयम यम प्रमाणवाक्यम वेदहा, म्हणजे ज्याच्यामध्ये धर्म आणि ब्रह्म असा जो सूक्ष्म विषय आहे, कारण अत्यंत सूक्ष्म विषय कोणता आहे? धर्म, जो कोणाला कळत नाही आणि ब्रह्मही कोणाला कळत नाही, त्याविषयी प्रतिपादन करणारं जे अपुरुषकृत वाक्य आहे, जे प्रमाण वाक्य म्हणून आहे, कारण प्रामाण्य महत्त्वाचं आहे, बुद्धीला प्रामाण्याची आवश्यकता असते. असं प्रामाण्य कशाच्याद्वारे मिळतं तर ते वेदाच्याद्वारे मिळतं. म्हणून असं लक्षण मधुसूदन सरस्वतींनी केलेलं हे वेदाचं लक्षण.
मधुसूदन
चला सांगा.
चौथं लक्षण आहे निरपेक्ष रवहा श्रुती.
हा, निरपेक्ष रवः श्रुतीही.
आपण जो अर्थ बोधित करतो
रवपदाचा अर्थ आहे शब्द.
शब्द.
हां,
आपण जो अर्थ बोधित करतो त्याच्या प्रमाणाविषयी कोणत्याही प्रमाणांची म्हणजे अपेक्षा न करणारा असा.
हा न करणारा रव म्हणजे जो शब्द, म्हणजे श्रुतीला सिद्ध करण्यासाठी नवीन श्रुतीची आवश्यकता नाही, तर श्रुतीचा जो शब्द तोच प्रमाण वाक्य आहे.
रव म्हणजे जो शब्द तो वेद.
हां हां, लौकिक भास्कराचार्यांनी केलेलं हे लक्षण आहे.
असं लौकिक भास्कराचार्य
चला, आणि पाचवं लक्षण मंत्र ब्राह्मणो वेदनामधेयम, अपस्तंभ, भगवान अपस्तंभांनी केलेलं हे लक्षण आहे.
पाचवं सांगितले मंत्र ब्राह्मणी वेद नाम आणि यज्ञ प्रकार.
पुढे
मंत्र म्हणजे संहिता आणि ब्राह्मण म्हणजे संहितेचा व्याख्या.
मंत्र म्हणजे संहिता आणि ब्राह्मण म्हणजे संहितेचा व्याख्यानाचा भाग. वेद ब्राह्मण भागात अरण्यक आणि उपनिषद यांचा अंतर्भाव आहे.